आता इथं पूर्ण लक्ष देऊन बघा, एक बोटभर खाली इतकं आपलं इडलीचं पीठ आहे आणि नंतरच बघा तुम्ही इथे रिझल्ट तुमच्यासमोर आहे. अगदी थंडीमध्ये सुद्धा परफेक्ट असं इडलीचं पीठ आपलं भिजलेलं आहे. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की थंडीमध्ये इडलीचं पीठ भिजत नाही, पण असं काहीच नाही. तुम्ही जर ह्या पद्धतीत केलात ना तर एकशे एक टक्का सांगते, छान असं इडलीचं पीठ भिजतं आणि त्यापासून होणाऱ्या इडल्यासुद्धा अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार अशा होतात. आता इथं तुम्ही इडल्यासुद्धा बघितलात आणि पीठसुद्धा बघितलेलं आहे. त्याचबरोबर आज आपण जशी हॉटेलमध्ये खोबऱ्याची चटणी केली जाते की नाही, ती खोबऱ्याची चटणीसुद्धा कशी करायची ते पाहणार आहोत. पण अशा जाळीदार इडल्या होण्यासाठी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इडली बनवण्यासाठी शक्यतो करून आपल्याला तांदूळ हा राशनचाच वापरायचा आहे किंवा जाडा जर तांदूळ असेल तो वापरला तरीसुद्धा चालेल. तर इथं बघा राशनचा तांदूळ ह्या वाटीने मोजून घेतलेला आहे. आता इथं मी वाटीने तांदूळ मोजून घेतला आहे, तुम्ही एखाद्या पेल्याने, ग्लासने किंवा वाटीने मोजून घेतला तरीसुद्धा चालेल. आता हा तांदूळ आपण राशनचा वापरल्यामुळे ना त्याच्यामध्ये बरीच अशी घाण असते, खूप असा कचरा असतो, त्याच्यामुळे तांदूळ आपल्याला निवडून घ्यायचा आहे. तांदूळ तर आपला निवडून म्हणजे साफ करून झाला. आता हा तांदूळ आपल्याला भिजत घालायचा आहे. घेतलेला तांदूळ आता आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत आणि हा तांदूळ चांगला तीन ते चार पाण्यात आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. हाताने आपल्याला चोळूनच हा तांदूळ छान असा धुवून घ्यायचा आहे. आता तीन ते चार पाण्यातून छान असं धुवून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला चांगलं याच्यामध्ये दोन ग्लास इतकं पाणी घालायचं आहे तांदूळ भिजण्या इतपत. आता त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमच इतकी मेथीची दाणे घालायचे आहेत, ह्याच्यामुळे इडली आपली छान चवदार आणि छान पीठसुद्धा आपलं भिजतं. आता ह्या तांदळावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे. आता आपल्याला भिजत घालायची उडदाची डाळ, त्याच्यासाठी आणखीन एक इथं छोटं पातेलं घेतलेलं आहे. आता तांदूळ मोजलं का नाही तीच आपल्याला वाटी घ्यायची आहे. दोन वाटी इतकं तांदूळ घेतलं होतं, त्याच्यासाठी आपल्याला एक वाटी इतकी उडदाची डाळ घ्यायची आहे. उडदाची डाळसुद्धा खराब होऊ नये म्हणून त्याच्यावरती बरीच अशी पावडर फवारलेली असते, त्याच्यामुळं आपल्याला तीसुद्धा चांगली चार ते पाच पाण्यातनं हाताने चोळून चोळून धुवायचे. नंतर आपल्याला डाळ भिजण्या इतपत ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. साधारण इथंसुद्धा दीड ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. आता ह्याच्यावर सुद्धा झाकण ठेवूयात. आता आपण डाळ तांदूळ भिजत घातली का नाही आपल्याला पाच ते सहा तासानंतर बघायचं आहे. आता बघा सकाळी मी बारा वाजता हे तांदूळ आणि डाळ भिजत घातली होती, तर आता इथं मी पाच वाजता बघत आहे. तर बघू शकता डाळ छान अशी भिजलेली आहे आणि आपले तांदूळसुद्धा बघूयात. तर तांदूळसुद्धा आपले छान असे भिजलेले आहेत. इथं हाताने बघू शकता, असं केलं ना तर समजतं तांदूळसुद्धा आपले भिजलेले आहेत. आता आपल्याला वाटून घ्यायचे आहेत, त्यासाठी इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आपण जी भिजत घातलेली उडदाची डाळ होती का नाही ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत आणि मिक्सरला वाटून घेणार आहोत.
आता बघा डाळ आपली पूर्णपणे बारीक झालेली नाही. तर इथे वेळेस बघा आपण हे जे उडदा डाळीच्या वरचं पाणी असतं ना तेच घालतो डाळ वाटण्यासाठी, पण आता आपल्याला तसं करायचं नाही. तर आता याच्यामध्ये पाणी दुसरं घालायचं आहे, ते म्हणजे गरम पाणी. तर इथं साधारण कोमट इतकंच गरम पाणी केलेलं आहे. तर ते दोन ते तीन चमचे घातलं आणि मिक्सरला छान असं वाटून घेतलं. तर बघा बारीकसर अशी डाळ वाटलेली आहे. आता वाटलेली डाळ आपल्याला कुठल्याही एखाद्या पातेल्यामध्ये आपण काढतो, तर आता पातेल्यामध्ये काढायचं नाही, आपण कुकरमध्ये वाटलेली डाळ करणार काढणार आहोत. आता बाकीची जी डाळ आहे ना आपली ती सुद्धा अशा प्रकारेच वाटून घेतलेली आहे. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळच घालून घ्यायची, कारण ते चिकट चिवट असते, बरीच अशी मिक्सरच्या भांड्याला चिटकते. डाळ वाटून झाली की मग आपल्याला तांदूळ वाटायचे. डाळ वाटून झालेली आहे आपली इथं. मग पुन्हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ घालायचे. तांदूळ घालताना सुद्धा आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे, साधारण दोन ते तीन चमचे, आणि छान तांदूळसुद्धा बारीकसर करून घेतलेले आहेत. आता आपल्याला डाळ तांदूळ मिक्सरला बारीक करून घेतले. आता आपण छान असं फेटून घेणार आहोत, म्हणजे यांचा एक जीव होईल. आता तुम्ही इथं एक टिप्स लक्षात घेतली का, ते म्हणजे बॅटर करत असताना गरम पाणी वापरायचं. पण थंडी असल्यामुळे आपण पाण्यामध्ये ज्या भिजत घातलं ते पाणीसुद्धा खूप थंड असतं, त्याच्यामुळे गरम पाणी थोडंसं घालून जर मिक्सरला वाटलं तर पीठ आपलं छान भिजलं जातं. आता इथं बघा बॅटर छान असं आपलं फेटून झालं. तर बॅटर आपला अगोदर कितपत आहे बघा, एक बोटभर कुकरच्या खाली इतकं आपलं हे बॅटर आहे. आता आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. कुकरच्या झाकणाला रिंग आहे, शिटीसुद्धा आपल्याला लावायची आहे. इथं बघा आता आपल्याला पुढे काय करायचं आहे. तर एक इथं मी भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घेतलं आहे. तर इथं साधारण एक दीड ग्लास इतकं गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कुकर ठेवलेला आहे. एक पाच मिनटं आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. एक पाच मिनटं झाल्यानंतर कुकर ह्या पाण्यातनं बाजूला काढून घ्यायचा आहे. एक आपल्याला जाडसर कपडा घ्यायचा आहे. तुम्ही एखादी शाल किंवा चादर घेतलात तरीसुद्धा चालेल. तर इथं माझ्याकडे मोठा जाडसर टॉवेल होता तो घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कुकर ठेवून सगळीकडनं गुंडाळून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. थंडी असल्यामुळे थोडंसं आपल्याला गरम पाण्यामध्ये कुकर ठेवल्यामुळे का नाही कुकरसुद्धा आपला गरम होतो आणि असं गुंडाळल्यामुळे छान अशी ह्याच्यामध्ये हीट तयार होते. आता हे असं पॅक करून घेतल्यानंतर तुम्ही हा कुकर किचन ओट्याच्या खाली ठेवला तरी चालेल, जिथं गरम वाटतंय तुम्हाला तिथे ठेवू शकता. आता बघा मी रात्रभर असंच ठेवला कुकर आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघत आहे. म्हणजेच काय सात ते आठ तास आपल्याला अजिबात कुकर उघडायचा नाही. जर तुम्ही मध्येच कुकर उघडून बघितला तर त्याच्यात जो एअर तयार होत असतो तो निघून जातो आणि इडलीचं पीठ हे आपले छान फर्माईट होत नाही. तर इथं बघा दुसऱ्या दिवशी मी सकाळी बघत आहे, कुकरचं झाकण काढलेलं आहे आणि बघू शकता एक बोटभर खाली इतकं आपलं पीठ होतं आणि आता बघा बरोबर काठोकाठ आपलं हे पीठ फुललेलं आहे. आणि इथं बघा तुम्हाला पीठ दिसतच असेल, मी चमच्याने बाजू केल्यानंतर किती भुसभुशीत छान असं आपलं हे पीठ झालेलं आहे. तर हे बघा ह्या पिठामध्ये आपल्याला इनो, सोडा किंवा मीठ अजिबात घालायचं नाही. काही जण बघा पीठ भिजवतानाच मीठ घालतात, त्याच्यामुळे सुद्धा पीठ आपलं छान असं भिजत नाही. ही सुद्धा टिप्स खरंच खूप महत्त्वाची आहे.
आता बघा पीठ तर आपलं छान फुललेलं आहे, भुसभुशीत छान जाळीदार झालं. आता छान असं आपल्याला हे फेटून घेणार आहोत, म्हणजे ह्यात जो एअर असेल तो निघून जाईल आणि छान असं आपलं स्मूथ असं हे पीठ तयार होईल. बघू शकता इडलीसाठी जसं आपलं हे पीठ हवं तसं अगदी परफेक्ट हे पीठ झालं आहे. ह्याच्यापासनं जाळीदार मऊ लुसलुशीत अशा इडल्या होतात. बघा तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवलं इडलीचं पीठ कसं तयार करायचं. आता इडली आपण करून घेणार आहोत. आता संपूर्ण पीठ आपल्याला इडली करण्यासाठी घ्यायचं नाही, जितपत तुम्हाला इडल्या करायच्या आहेत तितपत इडलीचं पीठ घ्यायचं आहे आणि बाकीचं पीठ पुन्हा झाकून ठेवायचं आहे. आता ह्या पिठामध्ये इडल्या करण्याच्या अगोदर आपल्याला मीठ घालायचं आहे. तर चवीप्रमाणे साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. मीठ ह्या पिठामध्ये छान मिक्स होण्यासाठी इथं आपण थोडंसं पाणी घालूयात, म्हणजे छान असं मिक्स होतं. आता आपल्याला पुन्हा हे छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे खूप हलकं फुलकं हे आपलं पीठ बनतं आणि होणाऱ्या आपल्या इडल्यासुद्धा मस्त हलक्या फुलक्या मऊ लुसलुशीत होतात. आता इथं बघा चमच्याने मी पीठ उचलत आहे, तर बघा एक सलग असं आपलं पीठ पडतं. तर आपल्याला इडलीसाठी हे पीठ असंच हवं. आता इथं बघा इडली पात्रामध्ये मी अगोदर पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि इडली पात्रामधल्या ज्या प्लेटा असतात का नाही त्याला तेल लावून घेत आहे, म्हणजे इडली आपली सहज बाहेरपणे निघली जाते. आता आपण केलेलं इडलीचं बॅटर हे इडली पात्रामध्ये घालून घेणार आहोत. थोडीशी जागा ठेवायची म्हणजे इडली आपली छान अशी फुलली जाते. आपण इतर वेळेस जशी इडली करतो तशीच थंडीमध्ये सुद्धा काही जण इडली करायला जातात, मग ते पीठ भिजत नाही, मग म्हणतात इडलीचं पीठ थंडीमध्ये भिजत नाही. पर जर तुमची करण्याची योग्य पद्धत असेल तर इडलीचं पीठसुद्धा छान भिजेल आणि त्याच्यापासून होणाऱ्या इडल्यासुद्धा अगदी मस्त होतात. तर बघा इडली प्लेटांमध्ये बॅटर घालून छान असं टॅप करून घेतलं. आता बाजूला मी पाणी अगोदरच उकळायला ठेवलं होतं, तर आता आपण एक एक करून प्लेटा ठेवूयात. पण प्लेटा कशा ठेवायच्या बघा, खालची जी प्लेट आहे त्याचे जे होल आहेत त्याच्यावरतीच दुसरी इडली आली पाहिजे आपली, म्हणजे त्यातून वाफ निघून जाते आणि आपली खाल्ली इडली जी आहे ती ओलसर होत नाही. त्यामुळे ही सुद्धा टिप्स खरंच खूप महत्त्वाची आहे. आता ह्या इडल्या आपण दहा मिनटं शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण हॉटेलमध्ये जशी खोबऱ्याची चटणी बनवतात का नाही तशी करणार आहोत. त्यासाठी ते मिक्सरचं भांडं घेतलं, एक वाटी ओलं खोबरं पातळ चिरलेलं घेतलं, एक वाटी फुटाणे डाळ, दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, अर्धा इंच आलं, पाच ते सात लसणाच्या पाकळ्या आणि आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तुम्हाला हवं तर थोडीशी तुम्ही ह्याच्यामध्ये चिंच घालू शकता किंवा दही घालू शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्हाला चटणी कितपत घट्ट कितपत पातळ हवी तितकं पाणी घालून छान बारीकसर अशी चटणी वाटून घ्यायची. बघा छान चटणी वाटले. आता आपण एका भांड्यामध्ये ही चटणी काढून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिक्सरचं भांडं खंगाळून घ्यायचं आहे, कारण चटणी आपली मिक्सरच्या भांड्याला बरीच अशी चिटकली जाते.
आता बघा ह्या चटणीला आपण तडका देणार आहोत. त्याच्यासाठी तडक्या पॅनमध्ये एक पळीभर छान कडकडीत तेल गरम करून घेतलं. तेलामध्ये अर्धा चमच मोहरी, अर्धा चमच जिरे, काही कढीपत्त्याची पानं आणि एक हिरवी मिरची घातलेली आहे. आपला तडका आहे हा छान तडतडला की आपल्याला लगेच फोडणीवरती घालून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. जिथं मी हिरवी मिरची वापरली तिथं तुम्ही लाल मिरची वापरू शकता. आणि आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आहे का नाही एकदम सोपी ह्या इडलीसोबत खाल्ली जाणारी ही खोबऱ्याची चटणी तयार आहे. आता बरोबर दहा मिनटं झालीत. मग दहा मिनटानंतर बघूया आपली इडली शिजले का. तर बघा तुम्ही अशा प्रकारे टूथपेस्ट घालून चेक करायचं आहे. टूथपेस्ट आपली क्लीन आली की इडली शिजले असं समजावं, किंवा चाकू घालून बघितला तरीसुद्धा चालेल. तर बघा टूथपेस्ट आपली क्लीनच येते म्हणजे आपल्या इडल्या शिजल्यात. आता आपण बाहेर काढून घेणार आहोत. इडली प्लेटातल्या इडल्या बाहेर काढण्याच्या अगोदर त्या पूर्णपणे थंड झाल्यात तरच आपल्याला ह्या काढायच्या आहेत. गरम असताना तुम्ही जर काढायला गेलात तर त्या चिटकून बसतील. तर बघा सहजपणे आपल्या ह्या इडली प्लेटातल्या इडल्या बाहेर निघत आहेत आणि ह्या इडल्या आपल्या छान टम्मसुद्धा फुगलेल्या आहेत. तर डाळ तांदळाची ही अशा प्रकारे इडली करायचं म्हटलं तर बराच असा वेळ जातो, बऱ्याच जणांकडे वेळ नसतो, म्हणून काय करतात इन्स्टंट पद्धतीत इडली करतात. मग इन्स्टंट पद्धतीत इडली करायची म्हटलं की त्याच्यामध्ये इनो किंवा सोडा वापरावा लागतो. पण जर आपल्या आरोग्याचा विचार केला तो हानिकारक आहे. पण तुम्ही जर ह्या पारंपरिक पद्धतीत हे जर पीठ आंबून ह्या इडल्या केल्या त्या शरीरासाठी अतिशय पौष्टिक होतात, टेस्टीसुद्धा होतात, कारण हे पीठ आपण आंबवून करत आहोत म्हणून. आता इथं इडली वरून तरी बघितला अगदी मऊ लुसलुशीत हलकी फुलकी पांढरी शुभ्र आतून जाळीदार आपली इडली तयार झालेली आहे. फक्त तुम्हाला इथे सांगितलेल्या सगळ्या छोट्या मोठ्या ज्या टिप्स होत्या का नाही त्या वापरायच्या आहेत. अगदी आपण पीठ भिजवण्यापासून ते इडली होईपर्यंत टिप्स वापरलेल्या आहेत, त्यामुळे त्यासुद्धा सगळ्या टिप्स तुम्ही वापरून इडल्या करून बघा. आता इथं खाण्यासाठी आपली इडली तयार झालेली आहे. आता इडली तुम्ही वरून सुद्धा बघितलात, आतून मोडून सुद्धा दाखवली, अगदी मऊ कापसासारखी अशी आपली इडली झालेली आहे. ओटाने जरी खाल्ला तरी सुद्धा चावणारी आपली इडली तयार झालेली आहे. बघू शकता इथं इथं चटणीमध्ये बुडवल्यानंतर तुम्हाला समजलंच असेल. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका बघू. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही, केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.